श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो. आज या व्हिडिओत वटपौर्णिमेचे उखाणे ऐका. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्म मिळू दे टिंबटिंबरावांसारखे पती, असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. बोलत असतानाही होते मी मग्न, बोलत असतानाही होते मी मग्न, टिंबटिंबरावांसारखे पती भेटू दे सात जन्म. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करते मी, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करते मी, टिंबटिंबरावांना शंभर वर्षे आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास, आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, टिंबटिंबरावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, टिंबटिंबरावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठीच जागा. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, टिंबटिंबरावांचे नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, टिंबटिंबरावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, टिंबटिंबरावांची होईन मी सात जन्माची राणी. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.